रयत क्रांती संघटनेचे नेते आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली सांगोला येथे गोरक्षकावर बंदी आणावी या मागणीसाठी नुकताच मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान खोत यांनी गोरक्षक कसायाकडून पैसे घेतात असा गंभीर आरोप केला. सदाभाऊ खोत यांच्या या वक्तव्याचा सोलापुरातील गोरक्षकांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. गोरक्षक हप्ते घेत असल्याचा पुरावा द्या अशी ठाम मागणी गोरक्षकांनी केली आहे. तसेच खोत यांनी तातडीने आमदारकीतून निलंबित करावे अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे.
मी शिवराज गायकवाड, अध्यक्ष, ओम साई प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य.
मी अखिल भारत कृषी गोसेवा संघ महाराष्ट्र सचिव सुधीर बैरवाडे. आज ते सांगोल्यामध्ये सदाभाऊ खोतनं जे काल मोर्चामध्ये कसायाला संकट घेऊन मोर्चा काढला त्यामध्ये शेतकरी नव्हते, पण तो एक कसायाचा एजंट निघाला सदाभाऊ, त्यासाठी त्याचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्र शासनाला फडणवीस साहेबाला पहिली मागणी करतो की त्याला तिथून महाराष्ट्र शासनाने त्याची विधान परिषदेवर जी निवड आमदारकी म्हणून केली आहे त्याला पहिला तिथून हकलपट्टी केली पाहिजे, कारण की तो मुळातच कसायाचा एजंट निघालाय, त्यामुळे त्याची हकलपट्टी करा आणि गोरक्षण कायदा अजून जेवढं दृढ करता येईल तेवढं तुम्ही करा. कारण की काल त्यांनी जे बघ बघितलं मोर्चामध्ये अजिबात शेतकरी लोक नव्हते, शेतकऱ्याच्या नावाखाली कसाई उपाशी मारत म्हणून कालचा तो मोर्चा होता. मी सदाभाऊ खोतला एक विचारतो, सदा रे सदा कसायाकडून महिन्याला किती घेतलास आर्थिक वादा काय? दुसरं, सदा रे सदा कार्य करतोस, सदा रे सदा तू आहे शेतकऱ्याचा आता नेता, पण निघालाच कसायचा दलाल कसा? सदा रे सदा कार्य करतोस गोरक्षणाचे आणि गोमाता भ्रष्ट करण्याचा वायदा, सदा रे सदा तू भोगशील गोरक्षण गोरक्षक बदनाम करण्याची सजा. हे जे आहे सदा सदा खोत जो व्यक्ती आहे त्याला संविधानाचं काय देणं घेणं नाही आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये गोरक्षणाबद्दल लिहून ठेवलेलं आहे की शेती उपयोगी जनावरे बडेल तू भाकड राहू दे, कारण की दूध भाकड जर राहिलं तर ती शेवटपर्यंत शेण आणि गोमूत्र देते आणि शेण आणि गोमूत्र शेतीला खूप उपयोगी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी की गोरक्षण केलेलं पुण्य बहुत आहे हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आणि स्वतः विजापूरमध्ये कसायचा हात तोडलेला आहे. मग एवढं सगळं असताना महापुरुषाच्या नावाखाली काल त्यांनी अहिल्यादेवी होळकरांना तिथं हार घातला, त्यावेळेला आम्हाला ती व्हिडिओ बघताना खंत वाटली, काही की अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा गो गोशाळा काढलेली आहेत आणि गोरक्षण त्यांनी सुद्धा केलेलं आहे. मग हे जर शेतकऱ्याच्या नावाने करत असेल की कधी शेतकरी आत्महत्या केला त्याच्या घरी हा सदा कधी गेलाय का? अजिबात गेलेला नाही आहे. तो शेतकरी कसायचा एजंट निघालेला आहे, आता त्याचा बुरका फाडलेला आहे की यापुढं, आणि त्यांनी सांगितलं की शेतकरी आम्हाला गोरक्षकाला त्यांनी हे कसायचं एजंट म्हणलेला आहे, परंतु आम्हाला खडणीखोर म्हणलेला आहे. मी त्याला ओपन चॅलेंज करतो की तू कुठे सुद्धा आम्ही शेतकऱ्याकडनं पैसे घेताना किंवा गोरक्षक पैसे घेताना तू पकडून दाखव, व्हिडिओ काढून दाखव की या गोरक्षकाने पैसे घेतले, उगाच तोंड वायफळ घालू नको.
तुमची मागणी असणार आहे, काय इशारा असणार आहे?
आम्ही फडणवीस साहेबाला त्याला फड याच्या विधान परिषद म्हणून हकलला हकलपट्टी करा म्हणून सांगितलंय. आणि जेव्हा तू सोलापुरात येईल त्याच्या तोंडाला आम्ही काळं फासणार आहे. फासणार म्हणजे फासणार, कारण की त्याला काय त्याची मस्तीची भाषा बोलायला लागली. ते तोंडाची भाषा तर शोभत नाही आमदार असून सुद्धा. तू नीट बोल, तुला जर जर्सी गाईबद्दल जर वाटत असेल तर तू विधानसभेमध्ये आवाज उठव, जर्सी गाय नाही आहे तर तू आवाज उठव, तुला तुला अधिकार आहे, आमदार असून अधिकार आहे. कसायला घेऊन कसायला घालून तू काल सांगोल्यामध्ये मोर्चा काढतो. शेजारी घेतला सोलापुरातला जागा हडप करणारा एक संघट संघट होता तो लँड जिहादवाला माणूस, त्याचं नाव घेत नाही, ते मोठं लँड जिहादवाला संघट होता. म्हणजे असल्या लोकांकडनं तू मोर्चा काढतो आणि परत तू गोरक्षकाला बोलतो, म्हणजे तू कसायाकडनं किती पैसा घेतला हे सिद्ध होतंय. एवढंच मी सांगतो की यापुढे आम्ही हे गोष्टी सहन तुझ्याकडनं करणार नाही.
सांगोला इथे सदाभाऊ खोत यांनी जे वक्तृत्व केले की गोरक्षक हे एजंटचं काम करतात. मी सांगू इच्छितो, कुठलं गोरक्षक या महाराष्ट्रात या भारतात या हिंदुस्थानमध्ये एजंटचं काम करतात त्यांना त्यांनी पुरेपूर स्वतःच्या पायावर उभा आहे, आठ घंटा काम करून उरलेल्या वेळेत ते गोरक्षणाचं काम करतात. आणि मी याला सांगू इच्छितो, जर तू गोरक्षकाच्या विरोधात जर तू बोलला, येणाऱ्या काळात तू जर सोलापूरला आला तुला चपलीच हार आम्ही घालल्याशिवाय राहणार नाही. आम्ही इशारा देतो तुला. आणि आज आम्ही फडणवीस साहेबांना जाऊन भेटणार आहे. हे बडवा जे विधान परिषद आमदार आहे त्याचा आमदारकी रद्द करा. आणि मी सांगू इच्छितो, जो आमदार जो असं बडवा हिंदू विरोध बोललाय ते घरी बसलाय. आणि याच्या पुढे आम्ही गोरक्षणाच्या विरोधात काही बोललं आम्ही सहन करणार नाही. गोरक्षक हे देव देश धर्मासाठी करणारा हे आमच्यासाठी एक सेवा आहे. शिवाजी महाराजांचं आमचं छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचं शिकवणूक आहे की विजयपूरला पण छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा गेले, जेव्हा कसे गाय घेऊन जाताना कसायचे हात त्यांनी कापले, तेव्हापासून आम्ही हे काम या निष्ठेने आम्ही करतो. हे हिंदुस्थान, हे महाराष्ट्र, हे पावनभूमी आहे.
गोरक्षकांनी आरोप करताना म्हटले आहे की सदाभाऊ खोत कसायाकडून हप्ते घेत असल्यामुळेच त्यांच्या बाजूने बोलत आहेत, त्यामुळे त्यांनी आमची जाहीर माफी मागावी, अन्यथा भविष्यात सोलापुरात आल्यास जोडेमार आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गोरक्षकांनी दिला. याप्रसंगी सुधीरभाऊ बहिरवाडे, शिवराज गायकवाड यांच्यासह गोरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.